आव पाव अविलंबे जय जय जगदंबे श्रीअंबे रेणुके कल्पकदंबे जय जय जगदंबे जय जय जगदंबे जय जय जगदंबे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरि ओम ओम जत नजतमय चण्डदेवास्तानि सर्वाणि समाज्य सन्तो देवाः. ओम राजाधिराजाय प्रसय साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वर वै श्रवणो दधातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराजमाधिपत्यमय समन्तपदयायीशया सार्वभौमः सार्वा सुशान्तादा पदार्धाद पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय विधीतो मरुतपरमेष्टारो मरुतस्या वसनगृहे काव्यशतश कामप्रिये विषमे देवा सभासदे. ॐ विश्वतचक्षुरूत विश्वतो मुखो बाहुरूतमाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्तु प्रदक्षिणं पदे पदे अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम. तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर. अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्षमया दासोऽस्मि त्वां भक्त्या क्षम्यतां परमेश्वर. जगदम्बा माता की जय.
तुम्ही हा ओम ओम जाः फलिनिर्जाफलापुपाजाचपुकणेः बृहस्पति प्रसूस्तासनमुञ्चन्दमग्नु.
रूढी परंपरेप्रमाणे दरवर्षी आम्ही नेहमीच अष्टमीला भवानी देवीच्या दर्शनाला येतो, इतर वेळी देखील येतो आम्ही, पण अष्टमीला इथं येऊन देवीची पूजा करून देवीकडं यावर्षी एक साकड घातले की सध्याची झालेली पूर परिस्थिती, पूरग्रस्त लोक यांना जास्तीत जास्त त्यांच्या संकटाला सामोरे जाण्याकरता त्यांना शक्ती द्यावी. आणि स्वतः आम्ही तर या वर्षापासून जो शाही दसरा होता त्याचं संपूर्ण रद्द करण्यात आलं आणि त्याचा जो काय खर्च असेल तो आणि व्यक्तिशः आमच्या वतीने जी काय ते पूरग्रस्त आहेत त्यांनी ज्यांना त्यांची मोठ्या प्रमाणात ती पशुहानी झाली, त्या ठिकाणी अनेक लोक दुर्दैवाने मृत्युमुखी गेले, त्या सगळ्यांना सामोरे जायला देवीने त्यांना शक्ती द्यावी आणि आम्ही आमच्या परीने जेवढी काय मदत करता येईल सरळ हाताने आम्ही करणारच आहोत. माझं एक आव्हान आहे की अशा संकटाच्या प्रसंगी प्रत्येकाने स्वतःची नैतिक जबाबदारी समजून प्रत्येकाने आपापल्या परीने जेवढं होता येईल तेवढं या संपूर्ण पूरग्रस्त लोकांना मदत करावी. कारण हे बोलत असताना आज त्यांच्यावरती जे एवढं मोठं संकट आलंय, निर्माण झालं, ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांना त्यातनं त्यांना जास्तीत जास्त शक्ती द्यावी आणि आशीर्वाद तर आपण कोणी देऊ शकत नाही, पण निश्चितपणे आपल्या मदतीच्या माध्यमातून जास्तीत जास्त त्यांना मदत करणं एवढंच एक आपलं कर्तव्य समजून प्रत्येकाने ज्याला त्याला आपापल्या परिस्थितीप्रमाणे जे काय फुल फुलाची पाकळी सरळ हाताने मदत करावी एवढं या प्रसंगी विनम्रपणे सर्व केवळ ह्या जिल्ह्यातच नाही तर सर्व देशातल्या लोकांना, या महाराष्ट्रातल्या लोकांना, सर्वांना विनम्र आवाहन करतो. आणि अशा प्रसंगाला आज दुर्दैवाने त्यांना सामोरे जावं लागलं. उद्या हे संकट देवाच्या कृपेने कोणावरही येऊ नये, पण असं जेव्हा संकट जेव्हा निर्माण होतं त्यावेळेस एक संघ आपलं कर्तव्य म्हणून आपण सर्वांनी, जसं आपण त्यांच्या जर ठिकाणी असतो तर आपल्याला सुद्धा एक अपेक्षा असते की अडचणीच्या काळात आपल्याला कोणीतरी मदतीचा हात द्यावा. त्याचप्रमाणे आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त सढळ हाताने मदत करावी एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज दसऱ्याच्या विजयदशमीच्या आपल्या सर्वांना जरी एक दोन दिवस म्हणजे उद्या एक दोन दिवस असले तरी आजच आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की जास्त जास्तीत जास्त आपल्या सर्वांची जास्तीत जास्त प्रगती व्हावी, जास्तीत जास्त आपलं कुटुंब सुखात राहावं, त्यांचं जास्तीत जास्त प्रगती. फार मोठे जे तरुण आहेत मोठ्या प्रमाणावरती ते मोठं त्यांनी त्यांच्या आयुष्यात त्यांनी उच्चांक गाठलं पाहिजे आणि त्याकरता कुठल्याही कुठल्याही परिस्थितीत जी जी म्हणून काय माझ्याकडनं आपल्याला अपेक्षा असेल, शैक्षणिक असेल किंवा इतर काय जे असेल, त्यात कुठेही कमी पडणार नाही एवढं या प्रसंगी मी आपल्याला वचन देतो. नेहमीप्रमाणे मी ते करत आलोय. आमच्या घराण्याचं केवळ वारसा मी सांगत नाही, पण ह्या घराण्यात जन्माला आल्यानंतर मी स्वतःला कधी कधी असं वाटतं की माझ्या ठिकाणी दुसरं कोणी जन्माला आलं असतं.